हॅलो, तर कसे आहात सर्व? तर माझ्या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज रेसिपीचा व्हिडिओ नाही आहे. तर आज आम्ही होळी फेस्टिवल आमच्या इथे होतं, म्हणजे जत्रा भरली होती होळी निमित्त, तर तिथे आम्ही गेलो होतो. आणि जत्रेत फिरण्याची मजा तर रात्रीच असते. तर इथे तुम्ही बघू शकता, मस्त असे लहान मुलांचे खेळण्याचे प्रकार होते, आकाश पाळणे, ट्रेन, जेवढे पण खेळण्याचे प्रकार असतात ना लहान मुलांचे, तेवढे सर्व होते. आणि एका साईडला म्हणजे कॉस्मेटिकचा स्टॉल लागला होता. खूप सारे स्टॉल होते इथे. आणि इथे कॉस्मेटिकच्या स्टॉलमध्ये सर्व प्रकारचे इथे वस्तू 10-10 रुपयाला होते. तुम्ही बघू शकता, सर्व वस्तू 10-10 रुपयाला भेटतात आणि मस्त होते कानातले वगैरे. आणि एका साईडला इथे आदिवासी हेअर ऑइलचा स्टॉल होता. तुम्ही बघू शकता इथे आदिवासी हेअर ऑइल, एका साईडला पेढे, एका साईडला इथे पापडचा स्टॉल होता. इथे 100 रुपयाला कुठलेही पापड घ्या, 100 रुपयाला 3 पॅकेट त्या बाई देत होत्या. आणि इथे मिरच्यांचे प्रकार होते, सर्व पापडांचे प्रकार होते. एका साईडला इथे मुखवास होता, म्हणजे बडीशोप वगैरे जे काही असतात ना, ते इथे सर्व प्रकारच्या बडीशेप वेगवेगळ्या प्रकारच्या होत्या. एका साईडला इथे भांड्यांचं स्टॉल होतं, म्हणजे प्लॅस्टिकचे आणि स्टीलचे भांडे होते. जास्त करून ते प्लॅस्टिकचा स्टॉल दिसत होता. तुम्ही बघू शकता इथे सर्व स्टीलपेक्षा प्लॅस्टिकच्याच वस्तू जास्त आहेत. आणि इथे 35 रुपयांपासून स्टार्ट होतं. कुठलीही वस्तू तुम्ही घ्या इथे भांड्यांमध्ये 35पासून स्टार्ट होतं, म्हणजे कुठलीही वस्तू 35लाच भेटत होती. तुम्ही बघू शकता इथे. आणि आता इथे चिकूला आमच्या बोटीत बसायचं होतं, तर तिने बोटीत बसायची हौस पूर्ण केली. आणि तुम्ही इथे बघू शकता, तिला ती बोट हलता हालत नव्हती, म्हणजे चालवायला तिला जड जात होती. तुम्ही बघू शकता इथे तिला बोटीत बसायला एवढी मजा वाटते. आणि काही केल्या ती काय बोट ना मागे जात होती ना पुढे जात होती आणि ती हलवून हलवून म्हणजे थकून गेली होती अक्षरशः. कशी बशी तिने एकदाची चालवली. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Bye bye.